सत्तेसाठी पक्षाची लोकं फोडली, हा सत्ता जिहाद नाही का, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांनी त्याआधी एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं आव्हान देवेंद्र फडणवीस यांना दिले होते. त्यानंतर भाजपकडून देखील टीका सुरू झाली आहे. भाजपचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहे म्हणून ते शिवसेना प्रमुख आहेत. जर ते बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र नसते तर ते शाखा प्रमुख पण झाले नसते. उद्धव ठाकरे यांनी कधी नगरसेवकची निवडणूक तरी लढली का? देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणांच्या घरात जन्मले, हे उद्धव ठाकरे यांना चालत नाही. उद्धव ठाकरे यांनी 2019 मध्ये गद्दारी केली, त्यामुळे मराठा आरक्षण गेलं. ते आरक्षण फडणवीस यांनी मिळवून दिलं होतं. जरांगे जे बोलतात ते जरांगे नाही तर शरद पवार बोलत आहेत. उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं तेव्हा मनोज जरांगेंचा जन्म झाला नव्हता का? आताच मनोज जरांगेंचा जन्म झाला का, असं देखील अनिल बोंडे यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी हे 3 वेळा नापास झाले, आता महिला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवणार आहे. काँग्रेसवाले म्हणतात हे 1500 1500 देऊ शकत नाही आणि हे म्हणत होते 8,500 देऊ. काँग्रेसचा हा लुचा लफंगाचा पक्ष आहे, भाजप हा इमानदार लोकांचा पक्ष आहे, अशी टीका देखील अनिल बोंडे यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यामधून 8 आमदार आम्ही महायुतीचे निवडून आणणार आणि तुम्हाला मुख्यमंत्री बनवणार, देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर अनिल बोंडे यांनी हे वक्तव्य केले आहे.